आज मला बघायचंच आहे माझा मित्र माझ्यावर किती प्रेम करते ती. भावानो, आज मी स्वतःला संपवणार आहे.
अरे तू काय डोसक्यावर पडलायस काय?
नाही नाही, आज मी फास लावणारच आहे.
अरे विसल्या, काय झालंय? असं का करायला लागलायस?
मी काय सांगणार नाही, मी आज फास लावून घेणारच आहे.
अरे थांब. अरे विक्रिया, उठ की, काय तर सांग ह्याला.
ह्याच्या मी
पहिला ह्याच्या बाला फोन लाव.
दाखवतो याला आता.
दाजी, आज मला बघायचंच होतं तुमच्या दोघांचं माझ्यावर किती प्रेम आहे.
काय?
पण आज मला समजलं तुमच्या दोघांचं माझ्यावर किती प्रेम आहे.
हॅलो नेहा, ऐक की.
हा विक्रम, बोल की.
अगं विशाल.
विशाल काय?
त्यानं फास लावून घेतलाय. आता आजपासून तू माझ्या संग बोल.
No, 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 no.